नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल गुलाबराव सातकर, अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, बारामती तालुका. काल बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा पहिला हप्ता डिक्लेअर झाला. अठ्ठावीसशे रुपये भाव देणार म्हणून काल संचालक मंडळाने जाहीर केलं. पाठीमागं ज्यावेळेस दोन हजार अठराच्या दरम्यान त्यावेळेस ज्यावेळेस विरोधकांची सत्ता होती, म्हणजे राष्ट्रवादीच्या पॅनलची सत्ता नव्हती, विरोधकांची सत्ता होती, त्यावेळेस साखरेचे भाव साधारणतः अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये साखरेचा भाव होता. त्यावेळेस त्या संचालक मंडळाने चौतीसशे रुपये भाव दिला होता. आता दोन हजार पंचवीस आहे, आता राष्ट्रवादी पुरस्कृत पॅनल सत्तेमध्ये आहे. आज साखरेचे भाव साधारणतः बत्तीसशे तेहतीसशे रुपये असताना जर तुम्ही अठ्ठावीसशे रुपये आज पहिला हप्ता डिक्लेअर करत असाल तर कारखान्याची प्रगती चालली का अधोगती चालली ह्याच्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. ज्यावेळेस चौतीसशे रुपये विरोधकांनी भाव दिला होता त्यावेळेस बारामती तालुक्यातील एक महाशय म्हटले होते की चार हजार रुपये भाव दिला जाऊ शकतो. त्यावेळेस त्यांनी अभ्यास केला, त्याचं विश्लेषण केलं. मला वाटतं आता ते महाशय देखील ह्या संचालक मंडळात आहेत. मग आता चौतीसशे रुपये देऊ शकत नाही, तुम्ही अठ्ठावीसशे रुपये दिलाय, तर मग आता त्यावेळेस तुम्ही चार हजाराची भाषा केली, मग आता का चार हजार रुपये देऊ शकत नाही का? त्यावेळेस काय वेगळी पुस्तकं वाचली होती काय आणि आता वेगळी पुस्तकं वाचलीत काय? काय चाललंय? म्हणजे जनतेला वेडं बनवायचं काम या ठिकाणी केलं जातंय. म्हणजे विरोधकांची सत्ता असताना भाव जास्त देता येतोय आणि सत्ताधाऱ्यांची सत्ता असली की भाव कमी दिला जातोय. ह्याचं मुख्य कारण माझ्या एक लक्षात आलंय की ह्या भागामध्ये बहुतांशी पवार मंडळींचे कारखाने खाजगी कारखाने आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखाने जे कारखाना हा उच्चांकी भाव देऊ शकतो, त्याची तेवढी क्षमता आहे, परंतु ह्या कारखान्याने उच्चांकी भाव दिला तर हे पवार मंडळींचे जे खाजगी कारखाने आहेत त्यांना त्याच्या तुलनात्मक भाव द्यावा लागेल ना. माळेगाव कारखान्याला द्यायला परवडतोय, मग तुम्हाला का द्यायला परवडत नाही, अशी जनतेमध्ये चर्चा होऊ शकते. म्हणून जाणून बुजून क्षमता असून देखील माळेगाव सहकारी साखर कारखान्याला भाव कमी दिला जातोय, इथल्या शेतकऱ्यांचं नुकसान केलं जाते. शेतकऱ्यांनी देखील विचार केला पाहिजे, अरे संचालक मंडळ शेतकरी निवडून कशासाठी देत असतो? जे हे प्रस्तावित आता विद्यमान संचालक मंडळ आहे ह्यांना निवडून कशासाठी दिले की बाबा तुम्ही जावा तिथं, आज तिथं कारखान्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित चालवा. आज ऊस म्हणजे शेतकऱ्याचा परपंच आहे, सगळा परपंच हा शेतकऱ्याचा त्याच्यावरती चालतंय. मुलांचं शिक्षण असेल, घर घरात लेकरबाळांना चार घास खायला घालतोय, हे ऊसाच्या जीवावर शेतकरी खायला घालतोय. आणि संचालक मंडळ तुम्हाला निवडून केवळ ह्या गोष्टीसाठी दिलं जातं की जास्तीत जास्त शेतकऱ्याचा कसा फायदा होईल, परंतु संचालक मंडळ पवार मंडळींच्या घरी पाणी भरताना दिसते. म्हणजे झालंय काय, बारामती आणि परिसरात बहुतांशी संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत किंवा सहकारी संस्था आहेत, ह्याच्यावरती जनतेने काही पदाधिकारी निवडून दिलेत की बाबा तुम्ही काहीतरी आमचं चांगलं करा, परंतु बहुतांशी, सगळेच नाही म्हणताना पण बहुतांशी पदाधिकारी हे पवार मंडळींचे बटीक म्हणून काम करतात. ते काय तुमचं आमचं भलं करणार आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात जनता असेल किंवा कारखाना परिसरातला शेतकरी असेल ह्यांना देखील माझं सांगणं आहे की तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने लढणाऱ्या माणसांना निवडून द्या, पवारांच्या घरी पाणी भरणाऱ्या माणसांना निवडून देऊ नका, एवढी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.